लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
मराठी माध्यमातील शाळेतच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. निलेश येसुगडे. पलूस येथील यशवंत प्राथमिक विद्यामंदिरचा पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात. मोबाईल टीव्हीमध्ये अडकलेल्या मुलांना पालकांनी मैदानात खेळण्यासाठी प्रवृत्त करावे. खेळाने मन, मनगट आणि मेंदू तंदुरुस्त होतो. मराठी माध्यमातून शिकलेलीच मुले आयुष्यात उंच ध्येय गाठू शकतात, कारण मातृभाषेतील शिक्षणातून उत्तम व्यक्तिमत्व घडते. चांगली संस्कारक्षम पिढी घडवण्याचे काम हे आजवर मराठी माध्यमातील शाळांनी केले आहे. बूट सूट गाडी इंग्रजी माध्यमातून आपल्या पाल्याला मार्कांच्या रेट रेसमध्ये दौडवणे चुकीचे आहे. याउलट मराठी माध्यमातील शाळेतच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असतो, असे मत संग्राम उद्योग समूहाचे प्रमुख निलेश येसुगडे यांनी पलूस येथे व्यक्त केले. ते पलूस येथील यशवंत प्राथमिक विद्यामंदिरच्या वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे लेखक संदीप नाझरे म्हणाले, लहान वयात मुलांवर केलेले संस्कार चिरंतन टिकत असतात. त्यातूनच भावी सुसंस्कृत नागरिक घडत असतो आणि हे घडवण्याचे काम शिक्षक करत असतो. त्यामुळे सुसंस्कारित पिढी घडवणाऱ्या या शिक्षकांच्या पाठीशी पालकांनी आणि लोकप्रतिनिधींनी ठामपणे उभे राहण्याची गरज आहे. मराठी माध्यमातील शाळा टिकवण्यासाठी पालकांना पुढे येण्याची गरज लेखक संदीप नाझरे यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस संस्थेचे सचिव यशवंत कदम यांनी स्वागत प्रास्ताविक केले. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र, बक्षीस वाटप करण्यात आले. यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पोपट अण्णा मोरे यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. पत्रकार तुकाराम धायगुडे यांनी पाश्चिमात्य भाषेतून शिक्षण घेण्यापेक्षा मराठी माध्यमातून शिक्षण घेणे गरजेचे आहे. अनेक उच्चपदस्थ अधिकारी मराठी माध्यमातून घडले आहेत, याची अनेक उदाहरणे आहेत, असे सांगून पालकांनी मराठी माध्यमातून मुलांना शिक्षण देण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वाळवा तालुका अध्यक्ष जगन्नाथ भोसले, बाबा सांदरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पलूस शहर अध्यक्ष राजेंद्र पाटील, तुकाराम सनगर, प्रकाश फाळके, संजय माने, गजानन शिंदे, महेंद्र मुळे, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीनाक्षी विभूते यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन नियोजन प्रियदर्शनी जाधव, जयश्री भोसले, जयश्री सुर्वे, पौर्णिमा मोरे, मंजुश्री धर्माधिकारी यांनी केले. शेवटी आभार मुख्याध्यापक अमर कांबळे यांनी मानले.